नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात Gknews marathi. आता बातमी येते रास्ता रोको आंदोलनाची, पाहूया सविस्तर. मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनार्थ नांदेडमध्ये मराठा समाजाने रास्ता रोको आंदोलन केलंय. अर्धापूर ते परभणी हा राष्ट्रीय महामार्ग मराठा आंदोलकांनी अडवलाय. नांदेड जिल्ह्यात मालेगाव येथे हे आंदोलन सुरू आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी अंतरवाली सराटी येथे आमरण उपोषण सुरू केले आहे. त्यांची तब्येत खालावत चालली आहे, परंतु अद्याप सरकारने त्यांच्या मागणीची दखल घेतली नाही. त्यामुळे नांदेड जिल्ह्यातील मराठा समाज आक्रमक झाला असून अर्धापूर ते परभणी हा महामार्ग या मराठा आंदोलकांनी रोखून धरला आहे. या आंदोलनामुळे वाहतूक खोळंबली आहे. Bureau report, G K news, Nanded.
Antarwali Sarati येथे मनोजदादा जरांगेचं उपोषण चालू आहे आणि त्याच समर्थनात मालेगाव येथे आमचे चार बंधू अमर उपोषणासाठी बसलेले आहेत. आणि आ-, या जर उपोषणाच्या, या जर उपोषणाची दखल नाही घेतली सरकारनं तर गावोगावी आमरण उपोषण होतील, याचं, याचं जबाबदार सरकार राहील. आणि देवेंद्र फडणवीसला एकच सांगणं आहे की लवकरात लवकर आमचं आरक्षण देऊन आम-, आमच्या मनोजदादा जरांगेला, अ, उपोषणातून मुक्त करावं, नाहीतर याचे परिणाम सर्वात जास्त भोगावे लागतील.
लढा गेल्या तेरा महिन्यापासून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील लढत आहेत, तरी हे फडणवीस महायुतीचं सरकार जाणून बुजून मराठ्यांना टार्गेट करीत आहेत. तरी येणाऱ्या विधानसभेच्या अगोदर या सरकारनं मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र दिलं तर हा समाज त्याला डोक्यावर घेऊन नाचल, नाहीतर याचा सुपडा साफ केल्याशिवाय हा मराठा थांबणार नाही. हा निर्वाणीचा विषय.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.